Headlines brought to you by Chitale Bandhu.
वक्फ विधेयक मंजूर केल्यानंतर आता संघाचा चर्चच्या जमिनीवर डोळा. संघाचा मुखपत्र ऑर्गनायझरच्या लेखावर बोट ठेवून इंडिया आघाडीच्या नेत्यांचा आरोप. रामासारखे वागण्याचा प्रयत्न करा, वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना उद्धव ठाकरेंचा भाजपला टोला, तर भाजप देशभरात धर्मात विष कालवत असल्याचाही आरोप. भाजप कोणताही मुद्दा हिंदुत्वाशी जोडून देशातलं वातावरण गढूळ करतंय, संजय राऊतांची टीका. मुख्यमंत्री काळाराम मंदिरात का आले नाहीत, राऊतांचा प्रश्न. बारामतीत माझ्या एवढं काम करणारा आमदार यापुढेही मिळणार नाही, अजित पवारांनी शरद पवारांना चिमटा काढल्याची राजकीय वर्तुळात चर्चा. सर्व हिंदूंसाठी मंदिर, स्मशान आणि पाणी एकच असलं पाहिजे, सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. तर भारतातील मुस्लिमांनाही हिंदू समुदाय सामावून घेत असल्याची भूमिका. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवतीच्या मृत्यूचा लेखी अहवाल उद्या महिला आयोगासमोर सादर होणार. अहवालानंतर रुग्णालय प्रशासनावरील कारवाईबाबत निर्णय होणार. शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो, कर्जमाफीवरून वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची माघार. लातूरमध्ये महापालिका आयुक्त बाबासाहेब मनोरे यांच्या गोळ्या झाडून घेऊन आत्महत्येचा प्रयत्न, पण सुदैवानं बचावले. टोकाचं पाऊल उचलण्यामागचं कारण अजूनही अस्पष्ट. नागपुरातील रामजन्मोत्सवाच्या यात्रेत हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन, रथावर मुस्लिमांकडून पुष्पवृष्टी, फडणवीस आणि गडकरींनी ओढला रथ. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत रामनवमीचा उत्साह, महाराष्ट्रातही रामजन्माचा सोहळा थाटामाटात, अयोध्येतील मंदिरात किरणोत्सव. जहाज येताच लिफ्टप्रमाणे वर उचलल्या जाणाऱ्या पंबन रेल्वे पुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन, तर रामेश्वरम ते तांबराम रेल्वेलाही दाखवला हिरवा झेंडा. तहानलेल्या चित्यांना पाणी पाजणाऱ्या वनविभागाच्या वाहन चालकावर निलंबनाची कारवाई, स्थानिक लोकांमध्ये कारवाईनंतर संताप.
ट्रम्प सरकारच्या धोरणांविरुद्ध अमेरिका रस्त्यावर. 50 राज्यातल्या 1200 शहरांमध्ये अभूतपूर्व निदर्शनं. मस्क अँड ट्रम्प मस्ट गोच्या घोषणांनी ही शहरं दुमदुमली.
Headlines brought to you by Chitale Bandhu.